बेसनचा लाडू म्हटलं की तो खाताना टाळ्याला चिटकतो आणि तो बनवला की तो बसतो. तर आज आपण असं हे दाणेदार टेक्स्चर असलेलं तुपाच्या अचूक प्रमाणामध्ये बेसनचे लाडू न रेलनारे, न टाळ्याला चिटकणारे कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी संगीता स्वागत करते तुमचं SangitasCookingCornerमध्ये. असे हे खुसखुशीत अजिबात टाळ्याला न चिटकणारे बेसनचे लाडू आज आपण अर्ध्या किलोच्या प्रमाणात इथं बनवून मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर हे घेतलेलं आहे बेसन. अर्ध्या किलोच्या प्रमाणात आपण हे बनवतोय, त्याच्यामुळे अर्धा किलो मी हे इथं बेसन वापरलेलं आहे. घेतलेल्या साहित्याचं वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण हे दोन्ही प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर अर्ध्या किलो बेसन म्हणजे जवळजवळ 3 वाट्या एवढं बेसन आपण इथं घेतलेलं आहे. त्याच्यासाठी लागणारी साखर आहे ती आपण 1 वाटी एवढी वापरलेली आहे. आता बेसन आहे ते अर्धा किलो आहे, त्याचबरोबर साखर आपण घेतलेली आहे पाव किलो. आता साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, ह्याच्यापेक्षा थोडं जास्त घेतलं तरी पण चालेल, वाढवली तरी पण चालेल किंवा कमी केली तरी पण चालेल. तर 1 वाटीवर म्हणजेच पाव किलो एवढी साखर आपण खडी साखर मी इथं वापरलेली आहे. तुम्ही नॉर्मल साखर आपण जी रेग्युलरमध्ये येते ती घेतली तरी पण चालेल, पण अशी खडी साखर घेतली तर ती शरीरासाठी पण चांगली असते. शिवाय तुम्हाला ही कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. तर ह्याच्यामध्ये दोरा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून ह्याची पावडर आपल्याला करून घ्यायची आहे आणि ती बेसनच्या लाडूमध्ये आपण घालणार आहे. तर ही 1 वाटीभर ही एवढी खडी साखर मी घेतलेली आहे. वजनी प्रमाण 250 ग्रॅम आहे. त्याचबरोबर तूप घेतलेलं आहे मी 1 वाटी. आता हे घरचं तूप आहे, अगदी साजूक तुपाचा मी इथं वापर करते. तुम्ही वनस्पती तूप घेतलं तरी पण चालेल, पण त्याच्यापेक्षा असं घरचं तूप असेल तर जो आपण लाडू तयार करतोय तो छान चवीला पण छान लागतो, शिवाय तो शरीरासाठी पण अतिशय फायदेशीर आहे. तर हे तूप आहे ते 250 ग्रॅम इथं घेतलेलं आहे. अगदी तुपाचं योग्य प्रमाण मी इथं तुम्हाला घेऊन दाखवलेलं आहे. त्याचबरोबर इथं घेतलेला आहे रवा. रवा अगदी बारीक 0 साईजचा रवा मी इथं वापरलेला आहे. जाड अजिबात रवा आपल्याला घ्यायचा नाही, नाहीतर लाडू खाताना तो कचकच लागतो. असा बारीक रवा घेतला की लाडू अगदी रवाळ मस्त खुसखुशीत तयार होतात. आता हे भाजण्यासाठी जी कढई आपण वापरतोय ती अगदी जाड बुडाची कढई आपल्याला घ्यायची आहे. कोणतंही भांडं घ्या, ते जाड बुडाचं असावं आणि मोठं असं पसरट असावं. म्हणजे ज्या वेळेला आपण पीठ भाजतो त्यावेळेला ते बऱ्याच वेळेला बाहेर पडतं, तर ते बाहेर पडू नये म्हणून सगळ्यात अगोदर मोठं भांडं आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता तूप घालताना थोडं थोडं तूप आपल्याला करून पिठामध्ये घालायचं आणि खमंग असं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पिठामध्ये एकदम तूप टाकायचं नाही, थोडं थोडं तूप करून टाकलं की पिठाचे गोळे होत नाहीत, पीठ अगदी व्यवस्थित आपल्याला भाजायला येतं.
तर पीठ मी सगळं इथं टाकलेलं आहे. गॅसचा फ्लेम आहे तो अगदी कमी ठेवायचा. मोठ्या आचेवरती अजिबात पीठ आपल्याला हे भाजून घ्यायचं नाही, कारण सुकं पीठ लगेच करपतं. म्हणून हे पीठ आहे ते लो टू मीडियम गॅसवरती अगदी खमंग थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ व्यवस्थित भाजून घ्याल तेवढे तुमचे लाडू आहेत ते चवीला चांगले लागतात, अजिबात त्याच्यामध्ये कच्चेपणा राहत नाही. तर व्यवस्थित थोडं थोडं तूप घालून मी हे पीठ आहे ते छान असं भाजून घेते. आता आपण हे पीठ आहे ते विकतचं वापरलेलं आहे, पण तुम्ही जर घरच्या डाळीपासून पीठ तयार करणार असाल तर मात्र ती डाळ आहे ती सुरुवातीला भाजून घ्या आणि सगळी व्यवस्थित खमंग भाजल्यानंतरच ती दळायला द्या. म्हणजे असे लाडू करताना तुम्हाला जास्त पीठ भाजायची गरज लागणार नाही. आणि ज्या वेळेला तुम्ही डाळ दळून आणाल त्यावेळेला थोडंसं रवाळ टेक्स्चर ठेवा, म्हणजे थोडीशी जाडसर ठेवा, म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये रवा पण घालायची गरज लागणार नाही. फक्त डाळीपासून तुम्ही हे लाडू आहे ते तयार करू शकता. पण आपण इथं विकतचं पीठ वापरलंय आणि विकतचं पीठ आहे ते खूप असं बारीक दळलेलं असतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं तूप पण तुम्हाला जास्त लागू शकतं. घरची डाळ आपण ज्या वेळा दळतो ती वेळा ते रवाळ असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी लागू शकतं. तर तूप आपल्याला इथं थोडं थोडं आपण का घालतोय तर ह्याच्यासाठीच घालतोय की तुम्हाला तुपाचा अंदाज येईल, त्याच्यामुळे तूप आपल्याला सुरुवातीपासूनच थोडं थोडं घालायचं आहे. म्हणजे तुपाचा पण आपल्याला अंदाज येतो, जे लाडू आपण बनवतोय त्याच्यामध्ये अगदी योग्य प्रमाणात तूप पडलं जातं. तर हे पहा, थोडं थोडं तूप घालून हे पीठ आहे ते छान असं ओलसर झालेलं आहे. अजून पण तूप आपलं थोडंसं बाकी आहे. तर ब्राऊन कलर आलेला आहे पिठाला, एकदम मी तूप आहे ते घातलं नाही, अगदी थोड्या थोड्या प्रमाणात तूप घालून मस्त खमंग जवळजवळ 15 ते 20 मिनिटं झालं हे पीठ आहे ते एकसारखं मी भाजत. पीठ भाजत असताना जरासुद्धा इकडे तिकडे जाऊ नका, कारण हे पीठ लगेच खाली लागतं आणि त्याच्यापासून लागलेले पिठापासून ते तुमचे लाडू आहेत ते थोडेसे काळपट दिसू शकतात आणि ते खायला पण मग व्यवस्थित लागत नाही. त्याच्यामुळे एकसारखं आपल्याला गॅसजवळ उभं राहून हे पीठ आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता ह्याच्यातून थोडंसं तूप पण बाहेर निघायला लागलंय. तर हे पीठ आहे ते भाजताना थोडं थोडं तूप आपण ह्याच्यामध्ये टाकलं, त्याच्यामुळे काय होतं की तुपाचा पण अंदाज आपल्याला येतो. एकदम जर तूप आपण टाकलं तर बऱ्याच वेळेला काय होतं, तुपाचं प्रमाण जास्त होतं आणि ते त्याच्यापासून बनवलेले लाडू आहेत ते मग रेळतात, खाली बसतात, टाळ्याला पण चिकटतात. त्याच्यामुळं तूप घेताना अगदी थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे तुपाचा आपल्याला योग्य प्रमाणात अंदाज येतो. तर थोडंसं उरलेलं जे 1 ते 1.5 चमचा उरलेलं तूप होतं ते पण मी ह्याच्यामध्ये घातलं. परत एकदा व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आता पीठ आपलं छान असं भाजलेलं आहे, रंग बघू शकता तुम्ही, मस्त अगदी जसा कंदी पेढांचा रंग असतो त्याच पद्धतीनं आपल्या ह्या बेसनचा कलर आलेला आहे. तर हे असंच दाणेदार टेक्स्चर असलेलं पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. त्यांनी बेसनचे लाडू कधीच बनवले नाहीत त्यांना सुद्धा हे लाडू आहेत ते सहज येतील एवढी सोपी रेसिपी आहे.
स्टेप बाय स्टेप फॉलो करा, तुमचे लाडू अजिबात चुकणार नाहीत. मस्त दाणेदार अगदी छान असे रवाळ तुमचे लाडू तयार होतील, अजिबात टाळ्याला चिकटणार नाहीत. तुपाचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी योग्य प्रमाण आपण घेतलेलं आहे. फक्त पीठ भाजताना थोडं थोडं करून तूप टाका, म्हणजे तुपाचा तुम्हाला अंदाज येईल. तुमच्या तुपाचं प्रमाण आहे ते अजिबात जास्त होणार नाही. पीठ आपलं इथं चांगलं भाजून तयार आहे. तर मगाशी मी 2 ते 3 चमचे दुधामध्ये केसर भिजत ठेवला होता, ते आता आपण इथं घालून घेऊया. तर दुधाऐवजी तुम्ही इथं पाणी घातलं तरीही चालेल, मी केसर घातलेलं आहे. तुमच्याकडे जर केसर नसेल तर फक्त दूध किंवा पाण्याचाही तुम्ही इथं वापर करू शकता. दूध किंवा पाणी टाकल्यानंतर हे पीठ आहे ते परत मोकळं होतं, त्याच्यामध्ये गाठी राहत नाहीत. आणि हे पीठामध्ये दूध आहे ते टाकल्यानंतर पीठ आपल्याला परत एकदा थोड्या वेळासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं चांगलं हे हलवून घ्यायचं, म्हणजे दूध पूर्णपणे ह्याच्यामध्ये मुरतं. व्यवस्थित आपण हे परतून घेतलं की लाडू अजिबात खराब होत नाहीत, खूप दिवस टिकतात. दाणेदार टेक्स्चर ह्याच्यामुळे येतं, त्याच्यामुळे दूध किंवा थोडंसं पाणी घालायला अजिबात विसरू नका. तर हे परत एकदा थोड्या वेळासाठी आपण हलवून घेऊया.
आता
लाडवांचं पीठ आहे ते व्यवस्थित आपण भाजून तयार केलेलं आहे. आता हे एका मोठ्याशा प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे हे लवकर असं थंड होईल. आता हे गरम असतानाच ह्याच्यामध्ये अजिबात आपल्याला साखर वगैरे घालायची नाही. तर व्यवस्थित हे पीठ आहे ते मी एका मोठ्याशा परातीमध्ये घेतलेलं आहे, ताटामध्ये घेतलेलं आहे, ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं. पूर्णपणे हे पीठ आपल्याला थंड करून द्यायचं आहे आणि मगच आपल्याला इतर जे आपण साहित्य घालणार आहोत ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित तुम्ही बघू शकता अजिबात आपलं तुपाचं प्रमाण आहे ते जास्त नाही, अगदी योग्य प्रमाणात आपण हे तूप इथं घेतलेलं आहे. अजिबात तुमचे लाडू रेलणार नाहीत या पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा. तर हे थोड्या वेळासाठी आपण असं सुकून देऊया. 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत आणि पीठ पण आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात हे पीठ पातळ झालेलं नाही, जागा सोडलेली नाहीये पिठाने. आपलं जे तुपाचं प्रमाण आहे ते अगदी योग्य प्रमाण आपण इथं वापरलेलं आहे. अर्ध्या किलो पिठासाठी पाव किलो तूप मी इथं वापरलेलं आहे, कारण आपण हे पीठ आहे ते विकतचं पीठ इथं घेतलेलं आहे. विकतचं पीठ अगदी बारीक दळलेलं असतं, त्याच्यामुळे तूप आपल्याला इथं पाव किलो एवढं लागू शकतं. आता इथे मी जी खडी साखर घेतली होती ती मात्र व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे. बारीक केल्यानंतर सगळ्यात अगोदर ही पावडर आहे ती आपल्याला चाळून घ्यायची आहे, कारण एखादा जर खडी साखरेचा मोठासा खडा असेल तो मात्र निघून जाईल, त्याच्यामुळे चाळून घेणं खूप गरजेचं आहे. आता ही खडी साखर आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया. पीठ आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच सगळं साहित्य आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर वेलची जायफळ पूड घातलेली आहे मी 2 चमचे. त्याच्यानंतर जो रवा आपण घेतला होता तो व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे, कारण रव्यामुळेच हे लाडू आहेत ते मस्त दाणेदार खुसखुशीत तयार होतात. त्याच्यामुळे रवा घेताना बारीक रवा घ्या, 0 साईजचा रवा घ्या, मोठा रव्याचा आपल्याला इथं अजिबात वापर करायचा नाही. आणि हे सगळं साहित्य आहे ते पूर्णपणे आपण एकजीव करून घेऊया. बेसनाच्या लाडवासाठी जर पीठ तुम्ही घरीच तयार करत असाल तर चक्कीवरून दळून आणताना ते थोडंसं जाडसर दळून आणा, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्राचा रवा घालायची गरज लागणार नाही. अगदी पिठापासूनच तुम्ही हे दाणेदार लाडू आहे ते तयार करू शकता.
तर हे पूर्णपणे आपण एकजीव करून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे इथे जर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकले तरीही चालतील. काजू बदाम जर तुम्हाला काय आवडत असेल तर ते तुम्ही ह्याच्यामध्ये टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं तरी पण लाडू खाताना खूप छान लागतात. तर व्यवस्थित आपण एकजीव करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पातळ झालेलं नाही. तुपाचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी बरोबर आपण घेतलेलं आहे. जर तुमचं पीठ इथे जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर सुकं जे बेसन पीठ आहे ते घ्या, त्याच्यामध्ये तूप न टाकता असंच कच्चं ते भाजून काढा आणि ते पीठ आहे ते ह्याच्यामध्ये मिक्स करा. म्हणजे तुपाचं जर तुमच्याकडून तूप जर जास्तीचं झालं असेल तर त्या तुपाची लेवल आहे ते बरोबर होईल आणि लाडू तुमचे अजिबात रेलणार नाहीत, मस्त कडक असे तयार होतील. तर हे पहा, अगदी एका हाताने मी तुम्हाला लाडू तयार करून दाखवलाय. मस्त गोल गरगरीत लाडू झालेला आहे. अजिबात दुसऱ्या हाताचा मी वापर केलेला नाही, तरीसुद्धा एका हाताने छान असा लाडू आपल्याला वळायला आलेला आहे. आता ह्याच्यावरती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स लावा, काजू बदाम जे पण आवडत असेल तुम्हाला ते लावा आणि मस्त छान असे लाडू आहेत ते तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. लाडू सगळे तयार झाल्यानंतर आपण ताटामध्ये ठेवतो आणि ताटामधून लाडू उचलताना अशा पद्धतीनं गोल गोल थोडासा फिरवायचा आणि मगच उचलायचा, नाहीतर लाडू आहे तो थोडासा खालून तुटतो. तर तुम्ही बघू शकता मस्त गोल गरगरीत लाडू आपले तयार झालेले आहेत, अजिबात पसरलेले नाहीयेत. तर या पद्धतीनं लाडू तुम्ही नक्की तयार करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग.